शहादा तालुक्यातील ब्राह्मणपुरी येथे सोमवारी रात्री 1 वाजेच्या सुमारास एका भरधाव वेगाने जाणाऱ्या कंटेनरने रस्त्याच्या कडेला असलेल्या चार घरांवर धडक देत एका 42 वर्षीय तरुणाला सुमारे 100 फूट फरफटत नेल्याने त्याचा झोपेतच मृत्यू झालाय, तर एक वयोवृद्ध महिला जखमी झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. शहादा खेतिया रस्त्यावरील ब्राह्मणपुरी गावात खेतियाकडे जाणाऱ्या कंटेनर क्रमांक DD 01 P 9735ने रस्त्याच्या कडेला असलेल्या भाईदास नेवरे यांच्या घरातील पत्र्याच्या शेडसह संजय भिका ठाकरे, विजय माडी, मोहन काळू मराठे, कमलेश तावडे यांच्या घराला जोरदार धडक दिली. यात घराच्या ओट्यावर झोपलेले संजय भिका ठाकरे वय 42 यांना सुमारे 100 फूट अंतरापर्यंत भरधाव वेगाने आलेल्या कंटेनरने फरफटत नेले. यात त्यांचा जागीच चिरडून मृत्यू झाला, तर शेजारी वयोवृद्ध महिला धडाबाई माडी वय 65 यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. सुदैवाने कुटुंबातील इतर सदस्य सुखरूप बचावले. अपघात एवढा भीषण होता की घरांच्या भिंती, मयत संजय ठाकरे यांचे झोपलेले खाट, घराचे पत्रे, झाडाच्या फांद्या, विटांचा खच, मोटरसायकल, कमलेश तावडे यांची टेम्पो भर रस्त्यावर अस्ताव्यस्त अवस्थेत पडलेला होता. अपघाताचा मोठा आवाज ऐकता स्थानिक लोक अपघातस्थळी पोहोचले आणि ढिगाऱ्या शेजारी अडकलेल्या कुटुंबातील सदस्यांना बाहेर काढले. जखमी वयोवृद्ध धनाबाई माडी यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. तथापि अपघात घडवून आणल्यानंतर ट्रक चालक पळून गेला. त्याचा पाठलाग करत नागरिकांनी खेतिया येथील नागरिकांच्या मदतीने ट्रक चालकास पकडले. घटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भूपेंद्र मराठे यांच्यासह म्हसावद पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी शहादा येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. अपघातात मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान झाले असून बाहेर उभे असलेल्या टेम्पो, मोटरसायकलीचे देखील नुकसान झाले आहे. सदर कंटेनर चालक बहादूर रतन डबर वय 31 राहणार ब्राह्मणगाव सेंदला डेअरी, तालुका गंधवानी, जिल्हा धार यांच्या विरोधात मयत संजय ठाकरे यांचे भाऊ युवराज भिका ठाकरे यांच्या फिर्यादीने शहादा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हवालदार युवराज पाटील करीत आहेत. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.